नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळची घाई गडबड चालू आहे. पाणी आलंय सकाळ सकाळ आज आणि आजचा दिवस सकाळचं पाणी आहे. उद्यापासून रात्रीचं पाणी चालू होते, त्यासाठी पाणी भरून घ्यायचं. बराच वेळ झाला आलेला आहे पाणी. पाणी काही मी भरलेलं नाही. बाहेर प्रभात फेरी आली आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्याची फेरी आली. मी बाहेर गेलेली बघायला, तर म्हणलं आता पाणी जाईल आलेलं, पटकन 2-3 कळशा तर भरलं पाहिजे.
पाणी वगैरे सगळं भरून झालं आहे आता. आता म्हटलं लागलीच हातासारखी रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी पण काढली नव्हती मी. सगळ्या कामाला आज लेट झालं आहे. रांगोळी काढली मस्त अशी पटापटा. आणि रोज रांगोळी काढल्याशिवाय काय बरं वाटत नाही. रोजच्या रोज अंगणामध्ये रांगोळी असते माझी आणि छान वाटते रांगोळी वगैरे काढलं तर. आणि मस्त अशी बारीक रोजच्या रोज मी रांगोळी काढते, ठिपक्यांची, डिझाईनची, जमल तशी काढते, असं काही नाही, पण छान वाटते. चला मी आता सगळी अशी रांगोळी काढून घेते. अजून देवपूजा करायची आणि मग नंतर स्वयंपाक करायचा आहे. बरीच अशी कामं आहेत आज, सगळ्या कामाला उशीर झाला आहे. खाली प्रभात फेरी आली मुलांची लहान, तिथंच जरा वेळ गेला माझा. रांगोळी काढून झाली आणि लगेच देवपूजा करायला घेतली. देवपूजा मस्त अशी देवपूजा करून घेते. आमच्या झाडाला काय फुलंच येईना झाली, तर आता पाणी पण जास्त त्याला नाही, मध्ये गावाला गेलं त्याच्यामुळं. आणि देवपूजा करताना नेहमी पहिल्यांदा दिवा लावून ठेवायचा आणि मग देवपूजा करायची, असं मी तरी करते. ह्याच्या मागचं शास्त्र काय माहिती नाही. आणि रोजच्या रोज नवीन वात घ्यायची असते देवाला. मस्त अशी देवपूजा करून घेते आणि मग देवपूजा झाल्यानंतर बाकीची कामं उरकायची ती. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला थोडासा सपोर्ट करा.
आज तर उपवास आहे, आज रविवार आहे. 26 जानेवारीची जिलेबी आणली, पण माझा उपवास आहे.
आज 26 जानेवारी आहे बघा. आज जिलेबी आणले. आनंद व्यक्त करण्यासाठी सगळीकडे जिलेबी वाटली जाते आज. आणि यांनी पण घेऊन आलेत घरी जिलेबी. चला आता यांनी खायला जिलेबी. अजून स्वयंपाक करायचा, देवपूजा वगैरे सगळं पाणी भरून झाले आज. आणि आज पाणी बराच उशीर राहिले. आता चला मी कपडे धुवून घेते आणि मग स्वयंपाक करते. हा, पाणी उशीर राहिले. खाली गेले मग अशी पोरांची फेरी बघायला, पाईप खाली पडली. किती उशीर, 10-15 मिनटं पाणी खालीच. प्यायचं पाणी भरलं आणि पाईप टाकली आणि पुढं अजून जरा थांबले एक 5-10 मिनटं, त्यावेळेला पाईप खालीच पडले. एखाद्या दिवशी असं पाईप पाण्याचा वैताग होऊन जाते. पण भरले आता, सगळं पाणी भरले. हे बघा इथे येऊन बसले हो. ए नका बाबा येऊ. बाई किती गर्दी आहे.
तर हे बघा किती गर्दी आहे आणि बघाल तिकडे सगळीकडे बायकाच बायका आहे. कोणाचा नाश्ता करायचा चालू आहे, कोणाच्या गप्पा चालू आहे त्या. आणि इकडं खेळ चालू आहे पैठणीचा मस्त. पण खेळायची इच्छा होती पण आम्हाला जायला उशीर झाला, त्यामुळं आम्ही काही खेळलो नाही. हळदी कुंकू केलं आणि घरी आलो. उपवास होता त्यामुळं नाश्ता वगैरे काही नाही केला मी. हे बघा बायकांचा खेळ चालू आहे. इकडं जिलेबीवर अशी लोंबकळत सोडली आणि तिनं हात लावता तोंडाने खायची आहे. पण आमची घरी जायची गडबड, बराच उशीर झाला होता. हे बघा बघल तिकडं बायका आणि गर्दीच आहे. हळदी कुंकू आहे आज कराडमध्ये. हे बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आणि छान आहे सुविधा वगैरे इथं, मस्त वाटते. बघाल तिकडं सगळीकडं बायकांचा गोंधळ चालू आहे. हे बघा भरपूर अशी गर्दी. आणि आता आम्ही निघालोय घरी.
हा तिकडं असेल की पलीकडे, चला. बायकांचा कालवाच लय नुसतं काय. लय गर्दी. एवढ्या डोंगराला कशाला पोरं गेले असतील एवढ्या का?
बसली तुम्हाला फोन
का इथून जवळ दिसते ती. जम केलं
आणि किती जवळ बसली.
मग तेच की बघा की एखादं जर घसरलं तर कसं होईल.
निवड डोंगरातच आहे, एवढा लांब कधी नव्हतो आले.
21. हा असा फोटो काढा. हे बघा कसा अल्बम तुम्हाला एकदम चांगला मस्त बनवून देतो.
अल्बम नको, काय नुसती फ्रेम बनवायची.
फ्रेम बनवा. चालेल.
पप्पाला नाही हात लागला.
वेगळा आणि वेगळा आहे.
साखर कमी आहे.
घरच्याला चव लागत नाही रोज.
काय झालं?
मार्ग काढायचा. जिलेबी खाल्ली काय?
ही काय हे काय मी सांगत नाही, सायंटिस्टने सांगितले.
पण कसं होतं माहिती आहे का? तुम्हाला माहित आहे.
तर आले बघा हळदी कुंकाचं मस्त असं हळदी कुंकू.
तुम्ही लक्षात माझ्या आलती प्रॉब्लेम मांडायचा आणि त्याचं सोल्युशन काढायचं.
हळदी कुंकच ना आलं, भरपूर मोठ्या प्रमाणात हळदी कुंकाचं आयोजन होतं.
आता मला हे टेन्शन आलं का नाही, हे असं करू.
आणि संकेतचा आणि संकेतच्या पप्पाचा चालू आहे कालवा. चला मग आता जेवण करायचे.
बघा, आता तुमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे सांगा.
नाश्त्याची वगैरे सोय छान होती. आम्ही नाश्ता पण केला तिथं.
आता विषय सांगतो तुला, मग प्रॉब्लेम सांगतो.
आधी प्रॉब्लेम लिहा, एका जणांना प्रॉब्लेम लिहा.
चला तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आता सांगतो
खरेदी केली मी परवा.
आपण करायचं आहे. आता आपला एरिया करायचा आहे आपल्याला फक्त.
प्रॉब्लेम लिहा.
परवा पंढरपूरला गेली त्यावेळेला हे बघा ह्याची खरेदी केली.
फक्त ह्यो हायवे, आता ह्यो हायवे बरं का, ह्यो हायवे, इकडं आपली वाडी आहे.
हे बघा
वाडीत आल्या वाट,
बघा असं घेतलं आणि खूप भारी वाटते.
वाडीत आल्या वाट अशी आली पर्यटन खाली, इकडे एक वाट गेली तर मग सांग.
थांबा मी घालून दाखवते. परवा पंढरपूरला गेली त्यावेळेला हे घेतले मी गळ्यात घालण्यासाठी आर्टिफिशियल, आणि लय भारी दिसते अहो, लय भारी दिसते. पण मग अशी हळदी कुंकाला जाताना घालून घालून म्हणते लक्षातच नाही, गडबडीनं तशीच गेले, बायका हाका मारायला लागल्या. हे बघा लय भारी दिसते. हे बघा किती सुंदर दिसते. हे बघा मस्त वाटतं एकदम, एक नंबर दिसते. एकच घ्यायचं होतं मला, पण ते म्हटले घ्या की दोन, आता एकच घेणार होते मी पण, पण म्हटले घ्या दोन, छान वाटते. ते विकणारे म्हटले घ्या दोन आता असू द्या,
रिस्क नाही,
आणि म्हटलं असू द्या जाऊ द्या म्हटलं आता त्यांचा पण थोडाफार धंदा जास्त होईल.
रिस्क
मग दोन घेतले. बघा हे बघा किती भारी दिसते, मस्त वाटते.
रिस्क आहे, रिस्क नाही.
हे बघा आणि हे गळ्यात घातले, छान वाटते.
तिथं वळी तीन चार घर आहेत.
मग अशी घालीन घालीन म्हटलं हळदी कुंकाला जाताना घालायचं, पण गडबडीने तसेच गेले, गडबडीने गेले तसेच बायका हाका मारायला लागल्या, उशीर झाला ओरडायला, कारण घरातला स्वयंपाक करायचा होता, संकेत त्यांचं जेवण करायचं. आत्ता 7:30 वाजले ते यायला, थोडा वेळ लागला. आणि मग घरी येऊन स्वयंपाक कधी करायचा, त्यापेक्षा स्वयंपाक मी करून घेते. आणि त्या घाईमध्ये हे घालायचंच विसरून गेले. हे बघा मस्त दिसते. कसं वाटतंय तुम्ही पण सांगा कमेंट करून, तुम्हाला आवडले का नक्की. चला तर आज नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू अशाच परत नवीन व्हिडिओमध्ये. चला आता संकेतला आणि ह्यांना जेवण वाढ.